क्षणाला बारा अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल आहेत. जवळपास आग विझवण्यासाठी आणखी दीड ते दोन तास लागतील असा अंदाज आहे. दोन दृश्य आपण बघतोय, दोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून टिपलेली ही दृश्य आहेत. एका दृश्यांमध्ये आपल्याला आग भडकतानाचं चित्र दिसतंय. अग्निशमन दलाचे जवान त्या ठिकाणी आहेत, आग विझवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न करतायत. दुसरीकडे आपल्याला धुराचे लोट दिसतायत. मोठ्या प्रमाणावरती असे धुराचे लोट आपल्याला आजूबाजूच्या परिसरामध्ये दिसतायत. त्यामुळे आजूबाजूच्या इमारती असतील किंवा मग त्या ठिकाणचे कारखाने असतील, शाळा असेल, या सगळ्याच ठिकाणी खबरदारी घेतली जाते. लोकांना बाहेर काढलं जात आहे. आजूबाजूला असलेल्या अनेक कारखान्यांमधील कामगारांना सुद्धा बाहेर काढण्यात आलेलं आहे. दोन कॅमेऱ्यांच्या माध्यमातून टिपलेली दृश्य आपण बघतोय. अग्निशमन दलाचे जवान या ठिकाणी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करताना दिसत आहेत. दुसरीकडे आपल्याला आपल्या टीव्ही स्क्रीनच्या उजव्या बाजूच्या दृश्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती धुराचे लोट आपण बघू शकतो. आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अजून एक दीड ते दोन तास आग विझवण्यासाठी लागू शकतील अशा स्वरूपाची माहिती समोर येते. निकेश शार्दूल आपले प्रतिनिधी सोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊयात. निकेश, आत्ता या क्षणाला घटनास्थळावरती नेमकं काय चित्र दिसतंय?
गुरु, आपण जर पाहिलं तर अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते करतायत. मात्र आतला ज्या कंपनीला ही आग लागलेली आहे तिथले आतली जर दृश्य पाहिली तर आग जी आहे ती भडकत चाललेली आहे. छोटे छोटे स्फोट जे आहेत ते अजून देखील होत आहेत. स्फोटांचे आवाज जे आहेत ते अजूनपर्यंत बाहेर येतात. तर आसपास कंपनीच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील जर पाहिलं तर दुसऱ्या ठिकाणी देखील आग जी आहे ती वाढत चाललेली आहे. त्यामुळे धुरांचे लोळ जे आहेत ते अधिकाधिक वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बारा अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी आग विझवण्यासाठी आलेल्या आहेत. सिव्हिल डिफेन्सचे अधिकारी या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते जोरदार सुरू आहेत. या संपूर्ण आगीमुळे जो धूर पसरलेला आहे, धुराचे लोळ जे पसरलेले आहेत ते दूर दूरपर्यंत पोहोचलेले आहेत आणि याचाच त्रास जो आहे तो इथल्या आसपासच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरु, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गेल्या महिन्यामध्ये ज्या कंपनीला आग लागली होती, बॉयलरचा स्फोट झालेला, त्याच्या काही अंतरावरतीच ही कंपनी आहे जिला ही आग लागलेली आहे आणि ही महिनाभरातली दुसरी घटना म्हणावी लागेल.
हम्म
हा संपूर्ण परिसर जो आहे तो एम I D C परिसर आहे आणि या परिसरामध्ये सर्वात जास्त केमिकलच्या फॅक्टरी आणि गोडाऊन ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात आहेत.
बरोबर हम्म
त्यामुळे वारंवार या ठिकाणी आगीच्या घटना ज्या आहेत ते सतत सतत वाढताना ज्या आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रत्येक वेळेला या ठिकाणी आगीचे आगीच्या घटना घडतात आणि फायर ऑडिटची कारणं जे आहेत ते समोर येतात. राज्य शासनाचे अधिकारी असतील ते या ठिकाणी मदत कार्य करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणखीन फायर डिफेन्सचे अधिकारी आपल्यासोबत आहेत. सर, किती वेळ लागू शकतो अजून आगीसाठी?
नेमकं काय सांगू शकत नाहीये, कारण का आतमध्ये जसं जसं आपण पुढे जाणार त्यानंतरच आपल्याला एक्झॅक्टली कळणार त्याच्यामध्ये कुठले केमिकल्स आहेत, त्याच्या प्रॉपर्टीज काय आहेत, त्याच्यामध्ये आधार. तरी पण आपली टीम आता सध्या कुलिंग करून आता याच्यामध्ये तुम्ही बघताय समोर हे जे स्ट्रक्चर दिसतंय ते आता कोसळायला आलंय. तर साधारणतः जर आमची टीम जर पुढे मूव्ह झाली तर आणखी ते स्ट्रक्चर पडून पण जीवितहानी घडू शकते. त्यामुळे प्रत्येकजण आपापला जीव सुरक्षित ठेवूनच हे सगळं जे म्हणजे दुर्घटना निवारणाचं जे काम आहे ते करत आहे.
मध्ये काही कोण कामगार होते का आणि नेमकं काय कारण असू शकतं आगीचं?
एक्झॅक्टली नाही सांगता येणार सध्या तरी, कारण का काय जे काय होत आहे म्हणजे त्याचे जे काही पुरावे आहेत आता सध्या जळून पूर्ण खाक झालेला आहे. त्याच्यानंतर कन्सर्न संबंधित टीम जे आहेत त्याचा तपास करूनच त्याचं नेमकं कारण स्पष्ट होऊ शकेल. नाही नाही सध्या तरी तसं काही म्हणजे आता जे सध्या उपस्थित आहेत इंडस्ट्रीचे प्रतिनिधी तर त्यांच्याकडनं तरी अशी काही माहिती मिळालेली नाहीये की आतमध्ये कोणी अडकलेलं आहे.
कंपनीमुळे आणखीन आसपास कुठे काही नुकसान झालेलं आहे?
टोटल आणखीन या परिसरामध्ये आता चार पाच कंपन्या आहेत. ही एक कंपनी आहे, हिच्या पाठीमागे आहेत, शेजारी दोन आहेत. तर संबंधित आता एकूण चार परिक्षेत्रामध्ये ज्या चार कंपन्या आहेत त्यांचं एकंदरीत नुकसान झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर अर्धी टीम आमची जी आहे पाठीमागे दुसरी कंपनी आहे, तिथून त्यांचं जे सीईटीपी प्लांट आहे तिथून आग विझवण्याचं काम करत आहे.
नक्कीच गुरु, जर आपण पाहिलं की ज्या प्रकारे अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे तर ही एकच कंपनी नाही तर आसपासच्या कंपनींना देखील आग लागलेली आहे. एकंदरीत चार कंपन्यांना ही आग लागलेली आहे, त्यामुळे ही आग जी आहे ती भडकलेली आपल्याला पाहायला मिळते. सध्या तरी ही कंपनी त्यांना जर आपण माहिती
निकेश, अधिकारी म्हणतात की अजून किती वेळ लागेल ही आग आटोक्यात आणण्यासाठी याची कल्पना आता आता देता येणार नाही. मात्र आपण प्रेक्षकांना दाखवूयात की आता ज्या पद्धतीनं या ठिकाणी आग विझवण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत, नेमकी काय आव्हानं तिकडच्या जवानांसमोर दिसत आहेत.
आग जी आहे.